नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारतातील विविध क्षेत्रातील प्रथम असणाऱ्या महिला याविषयीचे प्रश्न किंवा याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. म्हणजेच बघा, भारतातील पहिली डॉक्टर महिला कोण आहे किंवा भारतातील पहिली IPS अधिकारी महिला कोण आहे, भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण आहे किंवा भारतातील पहिली अंतराळवीर, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री, भारतातील पहिली पंतप्रधान इत्यादी क्षेत्रांमधील प्रथम महिलांबद्दलची आपण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण आहेत? बघा, भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण आहेत? तर त्या आहेत डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी. ह्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आहेत. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला शिक्षिका कोण आहेत? बघा, सावित्रीबाई फुले ह्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आहेत. त्यानंतर भारतातील पहिल्या महिला IPS अधिकारी कोण आहेत? बघा, भारतातील पहिल्या महिला IPS आहेत IPS Kiran Bedi. Kiran Bedi ह्या भारतातील पहिल्या महिला IPS अधिकारी आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतातील पहिली महिला ऑटो रिक्षा चालक कोण आहे? बघा, शीला डावरे असं त्यांचं नाव आहे. भारतातील पहिली महिला ऑटो चालक त्या आहेत शीला डावरे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला पायलट कोण आहेत? बघा, भारतातील पहिल्या महिला पायलट आहेत सरला ठकराल. ह्या भारतातील पहिल्या महिला पायलट आहेत. त्यानंतर भारतातील पहिली महिला रेल्वे चालक कोण आहे? बघा, त्यांचं नाव आहे सुरेखा यादव. ह्या भारतातील पहिल्या रेल्वे चालक आहेत सुरेखा यादव. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला राफेल पायलट कोण आहेत? बघा, भारतामधील पहिल्या महिला राफेल पायलट ह्या आहेत फ्लाईट लेफ्टनंट शिवांगी सिंग. ह्या भारतातील पहिल्या महिला राफेल पायलट आहेत. त्यानंतर आहे, भारतातील पहिली महिला लष्कर अधिकारी कोण आहे? तर कॅप्टन लक्ष्मी सेहगल असं त्यांचं नाव आहे. भारतातील त्या पहिल्या महिला लष्कर अधिकारी आहेत. कोण? तर कॅप्टन लक्ष्मी सेहगल. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला अंतराळवीर कोण आहेत? बघा, त्यांचं नाव आहे कल्पना चावला. भारतातील ह्या पहिल्या महिला अंतराळवीर आहेत कल्पना चावला. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला पंतप्रधान कोण आहेत? तर इंदिरा गांधी ह्या भारतातील पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. पुढचा प्रश्न.
भारतातील पहिल्या महिला अभियंता कोण आहेत? बघा, भारतातील पहिल्या महिला अभियंता आहेत ललिता आयल सोमय्याजुला असं त्यांचं नाव आहे. त्या आहेत भारतातील पहिल्या महिला अभियंता. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिला वकील कोण आहेत? तर बघा, कॉर्नेलिया सोराबजी ह्या भारतातील पहिल्या महिला वकील आहेत किंवा पहिल्या बॅरिस्टर कोण आहेत? तर कॉर्नेलिया सोराबजी ह्या पहिल्या महिला वकील आहेत. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? बघा, प्रतिभाताई पाटील ह्या भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. त्यांचं नाव आहे प्रतिभा पाटील. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा, सुचेता कृपलानी ह्या भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री आहेत. कोण? तर सुचेता कृपलानी. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला अभिनेत्री कोण आहेत? तर दुर्गाबाई कामत ह्या भारतातील पहिल्या महिला अभिनेत्री आहेत, दुर्गाबाई कामत. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला फायटर पायलट कोण आहे? तर बघा, भावना कंठ असं त्यांचं नाव आहे, ज्या की भारतातील पहिल्या महिला फायटर पायलट आहेत, भावना कंठ. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला न्यूरोसर्जन कोण आहे? बघा, तंजावर संत कृष्ण कनका असं त्यांचं नाव आहे. त्या भारतातील पहिल्या न्यूरोसर्जन आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली महिला विमान पायलट कोण आहे? तर सरला ठुकराल ह्या भारतातील पहिल्या महिला विमान पायलट आहेत, सरला ठुकराल. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू ह्या भारतातील पहिल्या महिला राज्यपाल आहेत. त्यानंतर बघा, भारतातील पहिल्या महिला शास्त्रज्ञ कोण आहेत? तर कमला सोहनी असं त्यांचं नाव आहे, ज्या भारतातील पहिल्या महिला शास्त्रज्ञ आहेत, कमला सोहनी. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला IFS अधिकारी कोण आहे? ज्यांचं नाव आहे चोनीरा बेलिअप्पा मुथय्या असं त्यांचं नाव आहे, ज्या भारतातील पहिल्या IFS अधिकारी आहेत, चोनीरा बेलिअप्पा मुथय्या. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला खाण अभियंता कोण आहे? तर चंद्रानी प्रसाद वर्मा असं त्यांचं नाव आहे, ज्या भारतातील पहिल्या खाण अभियंता आहेत, चंद्रानी प्रसाद वर्मा. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला संरक्षण मंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन ह्या भारतातील पहिल्या महिला संरक्षण मंत्री आहेत. त्यानंतर बघा, भारतातील पहिल्या महिला उद्योजक कोण आहेत? तर कल्पना सरोज ह्या भारतातील पहिल्या महिला उद्योजक आहेत, कल्पना सरोज.
त्यानंतर बघा, भारतातील पहिल्या महिला दंतचिकित्सक कोण आहेत? तर विमल सूद असं त्यांचं नाव आहे. त्या भारतातील पहिल्या महिला दंतचिकित्सक आहेत. पुढचा प्रश्न, INCच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण आहेत? INC म्हणजेच इंडियन नॅशनल काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण आहेत? तर ॲनी बेझंट ह्या INCच्या पहिल्या महिला अध्यक्षा आहेत. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला केंद्रीय मंत्री कोण आहेत? तर राजकुमारी अमृता कौर ह्या भारतातील पहिल्या महिला केंद्रीय मंत्री आहेत. त्यानंतर बघा, भारतातील पहिली महिला शासक म्हणजे दिल्लीच्या तख्तावरची जी पहिली महिला शासक आहे ती कोण आहे? तर रजिया सुलताना ही भारतातील पहिली महिला शासक आहे दिल्लीच्या तख्तावरची. पुढचा प्रश्न, अशोक चक्र प्राप्त करणारी भारतातील पहिली महिला कोण आहे? तर नीरजा भानोत असं त्यांचं नाव आहे, ज्यांनी अशोक चक्र प्राप्त केलेलं आहे. भारतातील ह्या पहिल्या महिला आहेत ज्यांनी अशोक चक्र प्राप्त केलेलं आहे, नीरजा भानोत. त्यानंतर बघा, नोबेल पारितोषिक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर मदर तेरेसा यांनी नोबेल पारितोषिक हे मिळवलेले आहे आणि त्या पहिल्या भारतीय महिला आहेत, मदर तेरेसा. पुढचा प्रश्न, माउंट एव्हरेस्टवर चढाई करणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर बघा, त्यांचं नाव आहे बचेंद्री पाल. माउंट एव्हरेस्टवर चढाई करणारी बचेंद्री पाल ही पहिली भारतीय महिला आहे. पुढचा प्रश्न, मिस वर्ल्ड बनणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर बघा, मिस रीटा फारिया ही मिस वर्ल्ड बनणारी पहिली भारतीय महिला आहे. कोण? तर मिस रीटा फारिया. पुढचा प्रश्न, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण आहे? बघा, ज्ञानपीठ पुरस्कार ज्या महिलेला मिळालेला आहे आणि ती पहिली महिला आहे ती आहे आशापूर्णा देवी. यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळालेला आहे आणि त्या भारतातील पहिल्या महिला आहेत ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, आशियाई खेळांमध्ये सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर त्यांचं नाव आहे कमलजीत संधू. कमलजीत संधू यांनी आशियाई खेळांमध्ये भारतासाठी पहिली महिला म्हणून सुवर्णपदक जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, बुकर पारितोषिक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर त्यांचं नाव आहे अरुंधती रॉय. यांनी बुकर पारितोषिक जिंकलेलं आहे आणि त्या भारतातील पहिल्या महिला आहेत ज्यांनी बुकर पारितोषिक जिंकलेलं आहे.
पुढचा प्रश्न, भारतरत्न मिळवणारी पहिली महिला संगीतकार कोण आहे? तर बघा, सुब्बुलक्ष्मी ह्या भारतरत्न मिळवणाऱ्या पहिल्या महिला संगीतकार आहेत भारतातील, सुब्बुलक्ष्मी. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. भारतामधील विविध क्षेत्रांमध्ये प्रथम असणारी महिला याबद्दलची आपण संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.